हे आहे ओरिजिनल आमच्या शेतकऱ्याची शुभ सकाळ. सकाळीच उठून बांधा लागतात ढोरं बाहेर. हे पहा, असं शेण पडते, हे सगळं शेण काढावं लागते सकाळी. दोन बैल तर नेले बंधून बाहेर आणि आता हे महाराज राहिले न्यायचे. आणि बायाचाही पसारा तेवढाच आहे सकाळी सकाळी. आणि आज टुंगीची पोरगी 5 वाजताच उठली, 5:30 वाजता दूध प्याले. ते तर एवढी धंद्याची आहे की लयच. टुंगीची मुलगी सकाळी 5चाच अलाराम लावून दिला टुंगीच्या मुलीनं, कारण की टुंगीच्या मुलीला लागली होती भूक. आणि मलाही उठवलं सकाळी 5 वाजता टुंगीच्या मुलीनं. 5:30 वाजले होते का? 5:30 वाजले होते. मस्त उठलो मग आज 5:30 वाजता. आयुष्यात पहिली बार 5:30 वाजता उठली मी. आई उठली माझ्यासोबत आणि लगे आईने पेटवली मस्त चूल आता पाणी ठेवायला. लयच राडा होऊ राहिला. टुंगीची पोरगी आली तैपासून, कालपासून जीवाच्या भोवती माया. निरा घरादारात कल्ला आणि हल्लाच आहे. सकाळी 5 वाजता शेजारचे उठून दिले टुंगीच्या पोरीनं आणि टुंगीनं. एवढं डेंजर काम झालं आता की भयान. चला तर मग मी घेतो टुंगीच्या खालचं झाडून. हे पा, असंच चालू आहे हा कालपासून. मॅन टॅन भ्या. टुंगीची पोरगी दिसत नाही तुम्हाला, कारण टुंगीच्या <laughs> पोरी टुंगीसारखाच कलर आहे तिच्या पोरीचा बी, तर पण ते खाली आहे.
पोरगी नाही दिसत.
ते अजून लय लहान आहे म्हणून तुम्हाला दिसत नाही. मोठी झाली की बरोबर दिसते. पा, आज सापडले बंधू हाती. बंधू काढू राहिले सकाळी सकाळी शेण मस्त. आणि बंधूची रूपा पाहू राहिली बंधूले दरवाजात उभी राहून, कारण की बंधूचं शेण काढणं झाली की रूपा सगळी झाडझूड करते. सगळं अंगण एकदम मग चकाचक होते सकाळी. चला तर मग मी बी घेतो आता झाडून बायाचं. एक बार तुम्हाला टुंगीची मुलगी दाखवून देतो जवळून.
तर दिसतच नाही.
हे पा टुंगीची मुलगी किती छान आहे ते. ओहो, झाला की नाही रंगा बिल्ला पक्का कलर टुंगीचा आणि टुंगीच्या मुलीचा.
टुंगीची मुलगी कशी आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. टुंगीच्या मुलीला लय भूक लागली आता. ते ऑपरेशनाचा खर्च काढतात ना ते.
हो, काढतात. मला असा अंदाज दिसून राहिला. तो एक खेप दणले की निघला खर्च मग ऑपरेशनाचा.
हो.
असं आहे ते, मला माहीत आहे ना, मोठी नंबरी आहेत ते.
तर ऑपरेशनाच्या वरचाही खर्च काढतात ते, ऑपरेशनाचाच नाही.
हो, कमाईच्या मार्गाने लागले ते आता. त्या चितोळ्या बुड्याचं ऐकलं ना, चितोळ्या बुड्या म्हणते मी तीन बकऱ्याचे 2.5 लाख केले म्हणते.
नाही.
तीन तीन बकऱ्याचे 2.5 लाख आणि बकरीला दात फोडले म्हणते मी.
हां.
असं म्हणते. चितोळ्या बुड्याच्या बकरीला दात फुटेला. कायचे दात?
खायचे.
खायचे वरचे निघायचे.
काय होते बकरीला दात फुटले की?
महाग घेतात म्हणतात ते बकरी.
हो का?
हम्म.
झाली सगळी झाडझूड, बकऱ्या बसल्या मस्त आता चारा खात. आणि चला तुम्हाला घरात काय चाललं दाखवतो. आणि दाराची आमची सगळ्या सकाळची झाडझूड झाली, कपडे टाकले उन्हात मस्त. आणि ऊन तर पुरायलं आज मस्त, आबाळ ढगढुक काहीच नाही आज. आणि घरात काय चाललं चला तुम्हाला दाखवतो मग. आणि माया अजून तोंडाले पाणी नाही. आणि घरात चालले मस्त नाश्ते.
किंवा भावजाईले घेऊन येत जा, दे भावजाई बकऱ्या. 50 लाख का देतील भावजाई एखादी.
एवढ्या सकाळी चटणी खाता का? शेवया खाल्ल्या ना आता? शेवया झालं नाही का?
व्हायची गोष्ट नाही, तिखट पाहिजे, तिखटान पाणी लागते मग.
तिखटानं पाणी लागते. आणि ऊन तर पुरायला तर रुपाचे चालले पायदानं वाहू घालणं वर जिन्यावर. तेवढाच जिना आहे पण ऊन तपलं की तोच लय भारी आहे. आणि मी घेतो आता ब्रश करून. आणि ब्रश केल्यावर धुवायची आहे मला बकरी आता, कारण बकरीचं धुणं धाणं व्हायलो मला काही आंघोळीले चान्स नाही आज. सगळ्याचे तोंड बिंड धुवून चहा नाश्ते झाले आणि मला <clears throat> मारायला ब्रश अजून. आणि मी करतो आता ब्रश. चला मग ब्रश तर झाला आता. आता घेतो बाईले धुवून डोंबडीले. डोंबडी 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 पिऊ राहिली आता दूध. त्यांना मी पाणी करून घेतो गरम गरम पाण्यानंच धुवा लागते तिले. तर सकाळी सकाळी आहेच हा घोरमा मांग. अजून आईचंही राहिलं डोळ्यात ड्राप टाकायचं, बकरीले राहिलं धुयाचं. बकरी धुवून घेतली की मग एकदाचं टेन्शन नाही. उद्या सकाळलो पाणी आहे मस्त गरम गरम, चुलही पेटवा नाही लागत, म्हणूनच घेतो आता सकाळूनच धुवून तिले. सकाळूनच चकचक करतो. काऊन म्या म्या करू राहिली होती? येवा आ हे पा छोटूसं बाळ आमचं बघा, छोटूसं बाळ कसं आहे मस्त छान छान. येवा येवा.
तिची माय, तिच्या माय सुद्धा घ्या का आता इकडं.
ते येते ना, हे पिलू घेतलं की जवळ.
आ आ आ आ आ आ.
ये ये ये.
चाल ना गं, पाणी थंड होते ना होती.
बकरीला आणून राहिली आई. मी म्हटलं पिलू आणलं तर येईन बकरी, पण बकरी बी कायची, तिले सवय पडली होती वाटते. रातभर हे कोंडून ठेवलं होतं, म्हणजे माझ्याजवळ घेतलं होतं पिलू झोप्यासाठी.
घे पिलू, खान बरं पिलू.
हा लय मेहनत घेऊन झाली आता बकरी धुणं. बकरी धुयाले काय बाबा, का पिलू आणा तर बकरी नाही येत आणि बकरी आणा तर पिलू नाही येत.
नाही.
बस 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 झालं. घोरात घोर सगळेच घोर येतात आमच्या मागं. आणि आज होता आठवडी बाजार, तर अजून बाजारही कोणा सोडला नाही. काय बाई भाजी?
भाजीला आता हे करते ना, मिरचीची भाजी.
मिरचीची भाजी आंबट का?
हम्म.
खायला काय नाही आणलं का बाजारातून कचोरी बिचोरी?
आणलं आणलं. आणलं ना खाणं.
लय भूक लागली हो बाई आता. आत्ता बनणार आहे मिरचीची भाजी आंबट चुका. चला मग झाली मस्त आंघोळ. 17 खेप सांडस मी इकडे आणून ठेवतो आणि 17 खेप घरात नेतो. या मग चहा प्यायले गरम गरम मस्त काळाकुट्ट. तुम्हाला तर माहीत आहे चहा कसा असते आपला, एकदम काळाकुट्ट. ही पा मस्त शिजू राहिला. आणि एवढा मोठा गंजात ठेवला कारण सगळ्याचं चहा पाणी झालं आणि मला एवढा मोठा गंजच उरते एक कप चहा ठेवायला. ते पेतं का हो?
घे मग. पहिलंच तर म्हटलं होतं मीठ टाकायचं.
आता ते डोळ्याचं ऑपरेशन कडक खायचं नाही सांगलं आणि तू ते सुपारी खातं का आता?
पहिल्या दिवसापासून खाऊन राहिलं सुपारी.
हा बरं केलं. आणि मग म्हणत जाय माझ्या डोसकत दुखू राहिलं काहून काय माहीत. डोळ्याचं ऑपरेशन झालं की कडक खास सुपारी खास सांगले का डॉक्टर?
ते सुपारी फुगते व तोंडात, मी फुगल्यावर हे करतो का चावतो का मी?
चल घे लवकर, माझ्या कामावर राहिले, कपडे धुवायचे राहिले अजून.
चावत नाही मी.
या मग तुम्ही बी चाय घ्यायला. हे पहा, आमची ऑपरेशनवाली बाई सुपारी खाऊ राहिली म्हणते पहिल्या दिवसपासून. सांगा आता काय करा.
पहिल्या दिवसापासून सुपारी खाऊ राहिले का तुम्ही?
एवढा खर्च लावून आहे का काही फायदा आला? तुम्हीच सांगा कमेंट करून या बाईले काहीतरी. मस्त चहा पाणी झालं आता गरम गरम. आणि रुपाचा चालू आहे स्वयंपाक आणि दादाचा चालू आहे मस्त गरम गरम जेवण. आणि भाजीले आहे
आत्याला आवाज द्या बरं जेवण करायला.
मिरच्याची भाजी, म्हणजे आंबट चुका, त्याला मिरच्याची भाजी म्हणतो. आणि आई तर आमची 12 महिने बाहेरच असते. आईला आवाज द्यावा लागते आता खिडकीतूनच. आई, आई, ये घरी जेवण करायले. तर चला मग आता घेतो कपडे धुवून मस्तपैकी. तेवढे आता कपडेच राहिले, भांडे कुंडे झाले. आणि आपला ठोंबरा काढला होता तोही टाकला उन्हात बाजीवर, हे दिसते तुम्हाला.
भाजी घ्या.
आणि कपडे धुयासाठी पहिले भरून घ्यावं लागेल पाणी.
ठीक आहे, पोळी घ्या.
हा, हे एवढे कपडे धुतले सकाळीच आणि आणखी बकेटभर कपडे उरलेच आणखी. आणि घरातही काही जास्त लोक नाही, फक्त 4 लोक आहेत, 4-5. पण तरी आमच्या घरी भांडे कपडे एवढे निघतात की बस लय. कचरा राहिला अजून न्यायचा, कपडे राहिले अजून धुयाचे.
जेवण करा ना.
दिवस चालला वर वर. लय फास्ट धार येऊ राहिली हो. नवीन पाणी आलं का बोरीले? ना उडू राहिलं ना ते. झाली का दादाची तयारी बकरा न्यायची?
ते पिलाले पाय.
तर पिलाले पाजून घ्यायला लागेल ना मग. कपडे धुतो म्हटलं आता.
भांडे भर आणि लगेच त्या पिलाला पाय. पाणी पास प्यायले, पिलाला पाय.
किती हाय हो माया जनावरांचं, किती करायला लागते. माझी कंबर दुखू राहिली कालपासून. हट. झालं आता कपड्याचं गेलं, हे कपडे गेले अजून लांबणीवर. म्हटलं मस्त ऊन तपू राहिले तर मस्त पाणी याच्या पहिले जातात घरात वाहून. पण काय तर काही आता दादाच्या बकरं घेऊन जायची तयारी झाली तर मग आता पहिले बकऱ्याला चारा पाणी पाजावं लागते. आणि आमच्या छोट्या टुंगीले बी पाजून घ्यावं लागते, कारण ती घरीच राहणार आहे आता, कारण आज अजून तिले चालता येत नाही.